नमस्कार. मी एका मिनिटात बोलते, वेळ घेणार नाही. पद्मश्री हरीश नायकांचं बालसाहित्य वाचताना मला एक साक्षात्कार असा झाला की माझं बालवय संपलेलं आहे, पण माझं बालपण संपलेलं नाही. ते आज होतं आणि हे वाचल्यानंतर ते आणखीन तजेलदार आणि ताजंतवानं झालं. हे मला मुख्य म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे. ह्या लेखकांनी जे नवं विश्व निर्माण केलंय त्यांच्या कल्पनेच्या ह्याच्यातून विहार करून, ते खूप सुंदर आहे, निखळ आनंद देणार आहे. जंगलातले पशु, प्राणी, पक्षी यांचा वापर करून त्यांनी कथा लिहिली आहे, पण त्याचा संदर्भ कुठेतरी मानवी स्वभावाशीही आहे. आणि ज्या वयामध्ये मुलांना काहीही सांगितलं तरी पटतं असं त्यांनी कल्पनेतून जे काही निर्माण केलंय त्यात मी सुद्धा रमले. म्हणजे मला परत बालपणामध्ये गेल्याचा एक वेगळा आनंद मिळाला. आणि हे सगळं गंमत जम्मत करताना ते फक्त मनोरंजन मुलांचं करत नाही, तर एक शहाणी देतात, विचारांना चालना देतात, संस्कार करतात आणि अनुभव समृद्धीत भर टाकतात. आणि त्यामुळे मला असं सगळ्यांना सांगायचंय की हे मी मोठी असून सुद्धा मी त्यात रमले. त्यामुळे ही बालसाहित्यातली ज्या कथा आहेत त्या छोट्यांना सांगताना मोठ्यांनी सुद्धा त्यात रमावं इतकं ते चांगलं आहे. तर मी त्यांच्या हरीश नायकांच्याबद्दल कृतज्ञता परत एकदा व्यक्त करते आणि असं काम करताना मला खूप आनंद झाला. तो त्या आनंदाचे धनी आपण मोठेही आणि छोट्यांना त्या कथा सांगताना छोट्यांनाही त्या आनंदाचं धनी करून घ्यावं, एवढंच मला सांगायचं आहे. थांबते.
हॅलो, नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मला जास्त आनंद होतोय ते आत्ता माझी 2 पुस्तकं प्रकाशित होत आहेत. गेल्या वर्षी पण 2 झाली, आणखी खूपच आहेत. कारण ज्यांची पुस्तकं मी प्रकाशित करते आहे आत्ता, म्हणजे होणार आहेत, मी लिहिली आहेत, ते हरीश नायक, त्यांना यंदा पद्मश्री प्राप्त झाली. आणि ही आनंदाची गोष्ट आहे, पण दुःख याचं आहे की ते गेल्यानंतर त्यांना ती मिळाली. नुकतेच ते गेले, कदाचित त्यांना ते कळलंही असेल, कल्पना नाही, पण प्रत्यक्ष देण्यात आली त्यावेळेला मात्र ते नव्हते.
खरं म्हणजे मी त्यांची पुस्तकाचं अनुवाद करायला लागले ह्याच्यासाठी मी आभार कोणाचे मानले पाहिजेत तर मधु नाशिककर. आपल्या सर्वांना माहिती असतील की साने गुरुजी कथा मला ज्या वेळेला हे निघतं दर महिन्याला अंक, त्या अंकामध्ये मला नाशिककर मला म्हटले की भारती तुला गुजराती येतं तर हरीश नायकांचं माझ्याकडे कथा आहेत, ते त्यांचे मित्र होते, तर त्यांच्या कथांचं तू भाषांतर करून मला अंकात देत चल. तर मी दर महिन्याला त्यांच्या दर अंकात देत होते. होता होता इतक्या कथा झाल्या की त्याचं पुस्तक अर्थात त्यावेळेला निलेश गायकवाड माझ्या ओळखीचे नव्हते. पुण्याला मात्र बर्वे जे होते त्यांच्याकडे माझी पुस्तकं बालकथा प्रसिद्ध झाल्या होत्या आणि त्याची दुसरी आवृत्ती पण निघालेली होती. तर त्यांच्याकडे मी ते दिलं, उंटाची खुंटी आणि इतर कथा. तर ते पुस्तक जेव्हा मी हरीश नायकांकडे पाठवलं तेव्हा त्यांना इतका आनंद झाला की त्यांनी माझ्याकडे 25 पुस्तकं लगेच पाठवून दिली, अशी छोटी छोटी, आणि सांगितलं मी असेल नसेल तू पुस्तकाचे अनुवाद करत राहा. तर असं त्यांचं जे आशीर्वादच मला मिळाला. खरं म्हणजे त्यांनी अजिबात कुठलंही हे न करता मला ताबडतोब एवढी पुस्तकं पाठवावीत हे माझं भाग्य आहे. त्यांची माहिती तुम्हाला सांगायची, थोडक्यात अगदी सांगायची म्हटलं तरी तो माणूस म्हणजे किती अवलिया होता, किती त्यांनी लिहावं आणि किती सातत्य असणं ह्यासाठी त्यांना बक्षीस मिळालं. म्हणजे बघा, दिल्लीचं National Conference of Child Education यांचं लॉंग एन्ड्युरन्स अवॉर्ड कशाबद्दल, तर 40 वर्ष सतत लिहित होते म्हणून, आणि 25 वर्ष सतत कथाकथन करत होते. पुण्याच्या अखिल भारतीय मराठी बालकुमार सभा पुणे त्यांनी पण त्यांचा सन्मान केलेला आहे. NCERT Delhi त्यांनी तर सुवर्णचक्र दिलेलं आहे. 75व्या वर्षी माणसाने काय करावं अशी आपली अपेक्षा असते. त्यांनी 75व्या वर्षी 75 पुस्तकं लिहिली. किती त्या माणसाचा उत्साह होता. 80व्या वर्षी 80 मातृकथा, 90व्या वर्षी 1001 कथा, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही. 91व्या वर्षी 62 अंकातून प्रत्येक अंकात 2 कथा. आणि ह्यांना विक्रमवीर म्हटलं पाहिजे की नाही, आणि त्यांना पद्मश्री आता मिळालेली आहे, ही अगदी आनंदाची, आणि त्यांच्या कथांचा अनुवाद करायला मिळाला हे माझं भाग्य. ह्याच्यापेक्षा जास्त काय सांगू. नमस्कार.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि श्रोते हो, की घेतले नहे व्रत मी अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची बाण धरिले करी हे सतीचे. मित्रांनो, कोणतंही कार्य जेव्हा असतं तेव्हा आपल्याकडे त्या व्रताला खूप महत्त्वाचं असतं आणि सतीचं जे वाण आहे ते वाण घेणारा सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि हे जे व्रत आहे, हे जे सतीचं वाण आहे, जर कोणी घेतलं असेल तर इथे निलेश गायकवाड आहेत. आपल्या मराठी साहित्याबद्दल बोलायचं झालं तर ही चळवळ ज्ञानेश्वर महाराजांनी सुरू केली आणि आजपर्यंत ही साहित्याची चळवळ सुरू आहे. आज शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष होत आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या राज्याच्या व्यवहारामध्ये मराठी भाषेचा समाविष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. त्यामुळे स्वराज्याची जी निर्मिती आहे त्यामध्ये योगदान आहे आणि मराठी साहित्य, मराठी भाषेची यामध्ये सुद्धा त्यांचं योगदान आहे. मित्रांनो, बऱ्याचदा असा प्रश्न पडतो आपल्याला की मराठी साहित्याचं काय होणार, मराठी साहित्याचं काय होणार, असं अनेकदा रडगाणं गात असतात लोक. पण निलेश गायकवाड यांच्याकडे जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला कळतं की मराठी साहित्याचं काय होणार हा प्रश्नच नाही आहे. इथे पुस्तकांचं झाड नावाचं एक कल्पना राबवलेली आहे. आपल्याकडे एक पद्धत आहे की आपल्याला जर फळ चाखायचं असेल तर त्यासाठी आजोबा ते झाड लावतात, बी पेरतात आणि मग नातवंडांना ते फळ चाखायला मिळतं. आणि हे काम साहित्याच्या दृष्टिकोनातून गायकवाड करतायत. आता पुस्तकांबद्दल बोलायचं झालं तर आपल्या ठाण्यामध्ये एक संस्था आहे, नाट्यसंस्था गंधार, मंदार टिकरू चालवतात. त्यांनी मला 2 बालनाट्य लिहायला सांगितली होती. त्यापैकी एक म्हणजे जादूचा दिवा आणि स्नो व्हाईट. जादूचा दिवा हे स्वतंत्र माझी संकल्पना आहे, पण स्नो व्हाईट ही खूप जुनी कथा आहे, म्हणजे माझ्या बालपणीसुद्धा मी ते कार्टून्स वगैरे पाहिलेले आहेत. त्यामुळे त्याच्यावरती लिहिताना थोडंसं कठीण होतं, कारण की लोकांना माहिती आहे ती गोष्ट गाजलेली आहे. त्यामुळे वेगळ्या प्रकारचं काहीतरी लिहायचं हे ठरलं होतं आणि दोन्ही बालनाट्यांना बालगोपाळांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. तिसरं जे बालनाट्य आहे सावधान, त्याला बालरंगभूमी परिषदेचा लेखनाचा पारितोषिक मिळालेलं आहे. त्यामुळे समीक्षकांनी आणि बालगोपाळांना आवडलेलं हे पुस्तक आहे. आता ते साहित्यकृती म्हणून तुमच्यासमोर येत आहे, बालगोपाळांसमोर येत आहे. आता मुलं वाचतात का, तर मी तुम्हाला सांगतो, माझा मुलगा 12 वर्षांचा आहे, त्याला सुट्टी पडली. आता फ्री फायरचं जे नाव घेतलं तर माझा मुलगा पण खेळतो दिवसभर, पण त्याला एक अट घातली आहे की तुला जर खेळायचं असेल तर तुला पुस्तक वाचावं लागेल. त्यामुळे त्यांनी 2 छोट्या कादंबऱ्या वाचून काढलेल्या आहेत या सुट्टीमध्ये. आणि मला आशा आहे की या पुस्तकालाही चांगला प्रतिसाद मिळेल. आणि आता मंचावरती जितके पण लोक उपस्थित आहेत त्यांच्या मागे सगळ्यात तरुण असं म्हणण्यापेक्षा सगळ्यात लहान मीच आहे. आपल्या ज्या ज्येष्ठ लेखिका आहेत त्या सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळालेले आहेत, तुमचेही आशीर्वाद मला मिळालेले आहेत. आणि मी निलेश गायकवाड यांना पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो की हे जे पुस्तकांचं झाड लावण्याची जी संकल्पना आहे साहित्यकृतीतून ती तुम्ही तशीच चालू ठेवा, कारण की 7वं वर्ष आहे, 7 वर्ष सलग कंटिन्यू करणं खूप कठीण काम असतं. आणि इतकं बोलून मी माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.